मला ना तुम्हाला सगळ्यांना एक दाखवायचं आहे. तुमच्या लोकांकडे काही आयडिया असेल हे कसं काढायचं तर प्लीज मला सांगा. ॲक्च्युली मम्मीला तर कळणार आहे आणि मला ओरडा भेटणार आहे. प्लेन आहे ना वरती गेलं आणि ते जरा असं मूव्ह झालं. माझं कानात ए मम्मी कानातलं काढ. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी घरी आले आहे. हे बघा माझं पिंपल पण कमी झाला आहे. नेमकी दिल्लीवरून आले आणि पिंपल कमी झाला. मी चार वाजता पोहोचले, त्याच्यामुळे मला काही कुठलाही व्लॉग वगैरे काही शूट नाही करता आला. म्हणजे रात्री व्हिडिओचा आउट्रो एक्स्ट्रा असतो तो शूट नाही शूट नाही करता आला मला, कारण इतकी झोप आली होती. मी पटापट आले, फ्रेश झाले. माझ्या माझ्या मॅन मॅडमांना मेसेज टाकला की that
I will not able to come today असं मी टाकलं आणि झोपले बाबा. सगळं फ्रेश होऊन झोपले आणि ते डिरेक्टली सकाळी साडे दहा अकराला उठले. मी आताशी ब्लॉग स्टार्ट केला. अजून मी चेहरा पण नाही धुतलाय. मी तेल लावले आणि बसले. आता याच्यात मला जरा दूध लावायचं आहे, कारण मला असं जाणवलं की दूध लावल्यावर मला डॅन्ड्रफ होत नाही आहे. सो आता कच्चं दूध लावते मी, त्याच्यामुळे ते एक बेटर आहे. म्हटलं की आज मी सुट्टी घेतली तर घरचा तरी ब्लॉग स्टार्ट करावा. आणि आज सोमवार आहे, त्याच्यामुळे आज माझा उपवास आहे. म्हणून मी रात्री प्लेनमध्ये सुद्धा व्हेज जेवायला घेतलं होतं. तिथे काय होतं, वाटाणा कॉर्न याची मिक्स भाजी होती, बटाटा होता त्याच्यात आणि ते मेथीच्या पराठ्यासोबत खायला दिलं होतं. चांगलं नव्हतं लागत, बिलकुल चांगलं नव्हतं लागत. पण त्याच्यासोबत ना जर मफिन्स दिलं होतं ना खायला, ते इतकं बेस्ट होतं. खूप खूप छान मफिनचा चॉकलेट केक होता. पण ती भाजी आणि ती तो पराठा अजिबात चांगला नव्हता लागत. पण मी खाल्लं कारण आता भूक पण लागली होती. म्हणजे मी दोन पराठे खाल्ले, त्याच्यानंतर मी जास्त काही खाल्लेलं नाही.
आणि तुम्हाला एक सीन सांगते की बापरे, ते ते प्लेन आहे ना वरती गेलं आणि ते जरा असं मूव्ह झालं. बाबा सगळ्या पॅसे म्हणजे सगळ्या पॅसेंजर्सला भूक झोप लागली होती. ते असे घाबरून उठले. मी तर डायरेक्टली गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा नीट पोचू दे नीट पोचू दे. जेव्हा ते सेफली लँड झालं तेव्हा मला बरं वाटलं. बाबा बाबा बाबा, आपण असं म्हणतो की काय नाही होत काय नाही होत काय नाही होत. ती एअर हॉस्टेस आम्हाला बोलते हमारे लिए रोज काय रोज काय रोज काय. अरे कसली रोज काय. थोड्या वेळाने तिचा पण चेहरा थोडा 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 पडायला पडायला लागला होता. आणि ते सांगत होते की due to weather problem weather problem आप अपनी खुर्ची की पेटी बांध लो, ये म्हणजे सीट बेल्ट तुम्ही असं नीट लावा, तुम्ही वॉशरूमसाठी उठू नका वगैरे असं सांगत होते की वेदर प्रॉब्लेममुळे तुम्ही सेफ राहा असं सांगत होते सगळं. पण खरंच खूप भीती वाटते. आम्ही थर्टी सिक्स ते अनाऊन्समेंट करत होते की आपण छत्तीस हजार फीट वरती आहोत म्हणून. बाबा भीती वाटते. ते ना आपण तेव्हाच्या तेव्हाच समजू शकतो तिकडची जी फिलिंग आहे ती. मी आता तुम्हाला सांगते त्याचं तुम्हाला इतकं महत्त्व नाही आहे, पण मी ते एक्सपिरियन्स केलं त्याच्यामुळे मला माहिती आहे. वर्स्ट एक्सपिरियन्स होता आत्तापर्यंतचा. इतक्या वेळा प्लेन डिले वगैरे वगैरे. मी इतक्या वेळा प्लेनने गेले पण आत्तापर्यंत असं कधीच झालं नाही माझ्यासोबत. बट स्टील कधी कधी काही ते काहीतरी होतं आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं आपण म्हणू शकतो. मी तर असंच म्हणते आजकाल, दुसरं काही मी म्हणत नाही. बट चला आता मी केसांना तेल लाव दूध लावते. लोक केसांना तेल लावतात, मी दूध लावते. पण मी हां तेल पण लावले. मी आताच तेल लावून बसले, तेव्हा काही ब्लॉग शूट नाही करत कारण हात खूप तेलकट तेलकट होतात म्हणून. So let's get started.
बघा माझ्या आई माझं कानातलं घातलं तिने. कशाला घातलं माझं? काढून ठेव पटकन. होय का? चला मी आता दोन तीन चपात्या भाजते आणि आंघोळ करते, मग ब्लॉग कंटिन्यू करते. तुम्हाला बघायचे मी का माझ्या भावाला सारखी सारखी ओरडत असे? थांबा, तो आता आंघोळीला गेलाय, एक मिनटं मी दाखवते. हे बघा, त्याने त्याच्या बेडरूममध्ये बघा कसा पसारा केलाय. इकडं टॉवेल, तिकडं पांघरून, तिकडं तो दुधाचा ग्लास, तिकडं बॉटल, आणि हे त्याला मी जेवणाचं ताट दिलंय आणि तो पोरगा आंघोळीला गेलाय. आता काय ओरडायचं नाही मग काय करायचं इतकं. आणि मम्मी पण त्याला काय बोलत नाही, म्हणजे ती बोलते, नाही बोलतच नाही. हो ग मम्मी, हो ग मम्मी. मग तिचं कसं होतं, तो उलटं बोलत नाही, तो काहीच करत नाही, त्याला काही पण बोललं का हो ग मम्मी, हो ग मम्मी. अरे ज्याला काही कामच करायचं नाही तो होच बोलणार ना, तो कशाला काय बोलेल. आणि तिचं माझं बाळ मला कधीच उलटं बोलत नाही, इशू तू तरी बोलतो, इशू तू तरी बोलते, तो तर बोलतच नाही. म्हणलं जाऊ दे चला. पण हे हे सांगा, हे कितपत योग्य आहे? जेवणाचं ताट दिलंय, तो पोरगा तिकडं आंघोळीला गेलाय आणि मी त्याला गरम गरम मम्मीला चपात्या करायला लावल्या. मम्मीला म्हटलं दुपारी माणूस जर घरी असेल तर त्याला गरम गरम द्यायचं, आणि हे पोरगा असं सोडून गेलं काय म्हणून ना, म्हणून त्याचा हे असं अजून अंगाने बारीक आहे. त्याला किती सांगतो तू दू तू ज्यूस पीत जा, तू जिम लाव, काही नाही म्हणतो माझी हाडं दुखतात. आता हे वय आहे का त्याचं असं बोलायचं? काय विचित्र पोरगा आहे, काय कळत नाही मला त्याचं. बघा मी आणि माझी मम्मी कसा आराम करत बसला, एन्जॉय चालू आहे आमचा एन्जॉय. ती मला आता गावच्या एका लग्नाचा व्हिडिओ दाखवत बसलेली आणि आम्ही ते दोघं बघत बसलेलो. आंघोळ पण नाही केली अजून. आणि ही मला म्हणते माझे पाय दाब, मी तिला म्हणते अगं तूच माझं दाब, मी एवढी थकून आले प्लेनमध्ये बसून आले, ही घरातल्या घरात मला म्हणते माझे पाय दाब. माझं कानात, ए मम्मी कानातलं काढ, मम्मी मम्मी कानातलं काढ पटकन, काढ ग पटकन. बघ मम्मी तुझं पिंपल बघ. आराम चालू आहे आमच्या मम्मी. ए मम्मी ढोले. मी दिल्लीवरून आले पण माझ्याकडे सामान दाखवायला सुद्धा बॅग नाहीये. ही या बिचारी बिचारीसाठी मी ड्रेस आणलाय, म्हणजे तिच्यासाठी आणलाय. तुम्हाला माहिती आहे तुम्हालाच होणार, कारण ती एकदा घालणार आणि परत मला देऊन टाकणार आहे ना मम्मी? मला देणार मम्मी. हाय ग, मी फ्रेश झाले, आंघोळ केली आहे आणि आता जरा जास्त बरं वाटतंय. असं अंगावर गरम गरम पाणी केलं ना लय बरं वाटलं, खरं सांगते तुम्हाला, खूप चांगलं पण वाटतंय. आता मला ना माझ्या बॅगसाठी कॉल करायचा त्या मॅडमला, म्हणजे माझ्या कलीग आहेत त्या, त्यांना एकदा कॉल करून विचारते की ते आज घरी आहेत की नाही, म्हणजे त्या हिशोबाने मला माझ्या पप्पांना बॅग्स आणायला पाठवायला. इतकं हेक्टिक डे होता कालचा, खरं सांगते मी तुम्हाला. हा vlog may be late post होईल, म्हणजे हा व्लॉग जरा दोन तीन दिवसांनी पोस्ट होईल, पण डेंजर दिवस होता खरं. बापरे, मला पिंपल आहे बघू ना, पिंपल इथे पिंपल, हा तर पहिले झालेला आहे. काय असं कुठे फिरायला जायचं ना, माझा प्रॉब्लेम हाच आहे की मला पिंपल येतात आणि स्किन लगेच खराब होते. म्हणजे एवढ्या दिवस जप जप जपायचं आणि दोन दिवस फिरायला गेलो सगळी वाट लागते. मला ना तुम्हाला सगळ्यांना एक दाखवायचं आहे. माझी मम्मी बाहेर गेली आणि मला जाताना सांगून गेली की येशू, मी दूध तापवायला ठेवत आहे, तू दुधाकडे लक्ष दे. पण ॲज युजल मालिका बघता बघता माझ्या काही लक्षात राहिलं नाही आणि त्याचं हे प्रकार झालेला आहे. त्याच्यावर मी पाणी टाकून ठेवलं, कारण नंतर ना हे हे जे असतं ना ते निघत नाही. मग त्या पाण्याची धार इथपर्यंत आली आणि हे बघा, हा तो टोप आहे. बाबा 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 बाबा, इतका जळाला, इतका जळालाय, मला माहित नाही हा स्टीलचा टोप आहे, याचं निघेल की नाही. आणि म्हणजे एक मिनटं, तुमच्या लोकांकडे काही आयडिया असेल हे कसं काढायचं तर प्लीज मला सांगा. पण ॲक्च्युली मम्मीला तर कळणार आहे आणि मला ओरडा भेटणार आहे. This is constant. बघू आता मम्मी आल्यावर तिची काय रिॲक्शन आहे, मी तुम्हाला दाखवेल. आमच्या सोसायटीच्या बाहेर काहीतरी फंक्शन आहे आज, पण काय ते काय कळत नाहीये. गाणी वगैरे लागली आहेत पण मला काहीच कळेना काय आहे. मरू दे, असेल काहीतरी, जे असेल ते मी तुम्हाला संध्याकाळी दाखवेल ह्या ब्लॉगमध्ये. आता त्यांनी डेकोरेशन करायला घेतलंय, म्हणजे स्टेज वगैरे बांधायला घेतलंय. सो let's see काय आहे. सो तुम्ही पाहिलं मगाशी दांडिया चालू होत्या. अं, काय ते दांडिया रास ठेवली होती त्यांनी, काहीतरी बक्षीस समारंभ वगैरे पण होते. शंभर साड्या होत्या वाटायला, लकी ड्रॉ सिस्टीम असं काहीतरी होतं. सो बऱ्याच बायकांनी मजा केली आणि मी वरून सगळी मजा बघत होते, खाली नाही गेले. अं, आणि मी लवकरच अं, दिल्लीला सरोजिनी मार्केटला आणि चांदणी चौकला काय काय घेतलं याचा हॉल व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो तो सुद्धा तुम्ही सगळ्यांनी बघा. आणि लवकरच मी अं, गोव्याला गेले होते तर त्याचे ब्लॉग्स टाकणार आहे. म्हणजे लास्ट वीकलाच गेले होते, पण आता हे दिल्लीचं होतं म्हणून हे सगळ्यात पहिले टाकलं. आता गोव्याचे ब्लॉग्स याच्यापुढे स्टार्ट करणार आहे. So stay tune. आ हो आले आले, चला.
लॉक नाही केलं ते रिमोटवर लॉक असेल बघा. अहो रिमोटवर ए सी लॉक करता येते. काय यांना चार पाच वर्ष झाले तरी सुद्धा त्यांना अजून कळत नाही. चार पाच नाही, सॉरी, आठ नऊ वर्ष झाले तरी सुद्धा सुद्धा त्यांना अजून कळत नाही आहे. अवघडच आहे. सो चला, बाय बाय, गुड नाईट.